नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने राजस्थानी स्पेशल दाल बाटी चूरमा कसा बनवतात ते बघायचं आहे. तर सुरुवात करूया. आधी डाळी आपल्याला भिजवून घ्यायच्या. तर इथे मी ह्या सगळ्या डाळी समप्रमाणात घेतलेल्या आहेत, फक्त तुरीची डाळ थोडी जास्त घेतलेली आहे. उडीद आणि मुगाच्या डाळीची सोल घेतलेली आहे, चना डाळ आणि मसूरची डाळ, फक्त आपली तूर डाळच आपण थोडी जास्त घेतलेली आहे. तुम्ही सालीची सुद्धा मुगाची डाळ वापरू शकता. त्या सर्व डाळी आपण भिजत घालणार आहोत, नंतर कुकरला शिजवून घेणार आहोत. आता आपण बाटी बनवायला घेऊ. त्यासाठी मी इथे गहू आणि त्यामध्ये थोडा मका घालून दळून घेतलेलं हे जाडसर पीठ आहे, त्यामुळे आपल्याला रवा घालायची गरज नाही. आता हे पीठ आपण आपल्याला किती व्यक्तींसाठी बनवायचं त्या अंदाजाने घ्यायचं. तर थंडीच्या दिवसामध्ये राजस्थानमध्ये भरपूर तुपाचा वापर करून दाल बाटी चूरमा आवर्जून बनवला जातो. आपल्या पारंपरिक पदार्थांना साहित्य अगदी कमी लागतं, तर दाल बाटी चूरमासुद्धा आपल्या घरच्या साहित्यामध्येच तयार होतो, पण करायला वेळ थोडा जास्त लागतो. पण इतका तुम्ही वेळ दिल्यानंतर जे काही कष्ट केले त्यानंतर जी काही आपली दाल बाटी चूरमा बनते त्याची चव अप्रतिम असते. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, साजूक तूप घालायचं, ओवा आणि तीळ घालायचे, चांगलं मळून घ्यायचं. साजूक तूप त्याला सर्व चोळून झाल्यानंतर आपण अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आणि मिक्स करायचं. सर्व साहित्य एकत्र झाल्यानंतर पाण्याने घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. भिजवलेल्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि त्याच्या बाट्या बनवून घ्यायच्या. बाटी बनवायसाठी आपण एक गोळा घ्यायचा, त्याला छान वाटीचा आकार द्यायचा, त्याच्यामध्ये थोडं तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आणि हे पुरणपोळी ज्याप्रमाणे जोडतो आपण किंवा मग सारण भरल्यानंतर आपण जसा उंडा जोडतो तसा हा जोडून घ्यायचा. त्यामुळे आपली बाटी आतमध्ये पोकळ राहील. तुपात सोडली किंवा वरून तूप टाकलं तर आपण ती आतमध्ये तूपसुद्धा शोषून घेईल. अशा प्रकारे सर्व बाट्या जोडून तयार करायच्या. पीठ जाडसर असल्यामुळे आपली बाटी आतपर्यंत शिजते आणि छान खुसखुशीतसुद्धा होते. बाट्या तयार होईपर्यंत आपली डाळसुद्धा शिजलेली असेल. आता आपल्या बाट्या शिजायसाठी आपण इडली पात्र घेणार आहोत आणि त्यामध्ये पाणी टाकून थोडं लिंबाची फोड टाकायची, त्यामुळे आपलं जे भांडं आहे ते आतमध्ये काळं होणार नाही. आणि त्या इडली पात्राच्या एका प्लेटवर आपण तेल लावायचं आणि त्यावर ह्या सर्व बाटी शिजायला ठेवून द्यायच्या. झाकण लावायचं आणि 15 ते 20 मिनिटातच आपल्या बाटी तयार होतील.
डाळी शिजवताना मी त्यामध्ये हिंग, थोडी हळद आणि तूप टाकलेलं होतं, त्यामुळे आपल्या डाळीला छान चव येईल. अशा प्रकारे आपल्या बाट्या आपण शिजायला ठेवलेल्या आहेत. आता आपण आपल्या डाळीला फोडणी देऊ. बारीक कापून घेतलेला कांदा, टोमॅटो तसेच 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, एक लाल मिरची कापून घेतलेली आणि एक सुकी मिरची. कढईमध्ये साजूक तूप घातलेलं आहे. त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घेऊ. जिरे मोहरी तडतडल्यावर आपण थोडा हिंग घालून घेऊ आणि लाल, हिरवी आणि सुकी लाल मिरची हे सुद्धा घालून घेऊ. मिरची परतून झाल्यानंतर आपण कढीपत्ता घालून घेऊ. आता बारीक कापून घेतलेला कांदा घालून घेऊ. कांदा परतल्यानंतर आपण काश्मीरी लाल मिरची, धना पावडर आणि हळद हे घालून घेऊ. आता त्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो छान शिजेपर्यंत आपण परतून घेऊ. त्यामध्ये आपण शिजवलेली संपूर्ण डाळ घालून घेऊ. त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणीसुद्धा घालून घेऊ. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. शिजवलेली संपूर्ण डाळ आपली घालून झालेली आहे. आता आपण त्यावर तडका देऊ. तडका द्यायसाठी आपण तडका पॅनमध्ये साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये चिरलेला लसूण, जिरे आणि थोडी हिरवी मिरची घातलेली आहे आणि 2 सुक्या मिरच्या. आता त्याचा तडका आपण आपल्या वरणावर घालून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली डाळ तयार झालेली आहे. आता आपण चुरमा कसा बनवायचा ते बघू. यावर थोडी कोथिंबीर घालायची आणि एक छान खळखळून उकळी आणायची. हे आपलं वरण तयार झालेलं आहे बाटीसोबतचं. आपल्या बाटी शिजल्या का ते बघून घेऊ. झाकण काढून बघू आपण शिजल्या का ते. सुरी टाकून बघू आपण.
छान शिजलेले आहेत. आता आपण कढईमध्ये तूप घेऊ आणि त्यामध्ये ह्या फ्राय करून घेऊ. ह्या जर छोट्या छोट्या असल्या तर आपण अप्पे पात्रामध्ये सुद्धा शेकून घेऊ शकतो किंवा मग अशा शॅलो फ्रायसुद्धा करता येतात. आपण ह्या अख्ख्याच्या अख्ख्याच यामध्ये घालून तळून घेऊ.
हाताने एकदम चुरा होईल अशा ह्या आपल्या बाटी एकदम नरम खुसखुशीत झालेल्या आहेत. आतून पोकळ असल्यामुळे आपण वरून तूप घातलेलं त्यामध्ये शोषून घेतल्या जाते. तुम्हाला जर तळलेले खायचे नसले तर तुम्ही असे वाफेवरचे सुद्धा खाऊ शकता.
छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्यात. मस्त खरपूस झालेले आहेत. आता यापासून आपण चुरमा बनवू. चुरम्यासाठी आपल्याला पिठी साखर किंवा मग आपली साखर मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करायची. त्यामध्ये विलायची घातलेली आहे. साखरसुद्धा बारीक करून झालेली आहे.
आता ह्या तोडलेल्या बाटी आपण मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेऊ.
असा हा आपला चुरमा तयार झालेला आहे.
तर इथं मी चुरम्यासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. आता तूप गरम झालं की आपल्याला त्यामध्ये तयार केलेला चुरमा घालायचा आहे. आता गॅस कमी करून 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि थोडे मनुके घालून घेऊ. 2 मिनिटे परतल्यानंतर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ आपल्या आवडीनुसार. काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालायचे आणि थोडा बदामचं बारीक करून घेतलेली पूडसुद्धा घालायची.
परत थोडं मंद आचेवर 2 मिनिटं परतून घेऊ. परत एखादा मिनिट परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला विलायचीयुक्त साखर जी बारीक करून घेतली होती ती घालायची आहे. हे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. मात्र साखर घातल्यानंतर गॅस चालू करायचा नाही, बंदच ठेवायचा, कारण आपल्या साखरेमुळे या आपला जो चुरमा आहे तो ओलसर होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला गॅस बंदच ठेवायचा. साखर घातल्यानंतर परत एखादा मिनिट आपल्याला चांगलं एकत्र करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला चुरमासुद्धा तयार झालेला आहे. चला तर मग ह्या राजस्थानी थालीचा आपण दाल बाटी चुरमा याचा आस्वाद घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.